नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय चटपटीत मटार pattice. मस्त कुरकुरीत होतात, चवीला एकदम छान. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाऊ शकता. हे तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं तर तीन चार दिवस टिकतात. हवे तेव्हा काढून तळून खाऊ शकता. त्यासाठी आपण दोन वाटी मटार घेतलेले आहेत. एक दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये आपण दोन वाटी मटार टाकले आणि मटार आपण उकडून घेणार आहोत फक्त एक दोन मिनिटासाठी. हवं तर तुम्ही आधी पण उकडून हे मटर यूज करू शकतात, पण मी जसं तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. आता आपण हे मटर उकडून घेतलेले आहेत. अर्धवट हे मटर आपल्याला शिजवायचे आहेत, ओव्हर कुक अजिबात करायचे नाहीत. बघा या पद्धतीने आपले मटर शिजून तयार झालेले आहेत. आता आपण याला चाळणीमध्ये काढून घेऊया. मटर आपण चाळणीमध्ये काढून ठेवून दिलेले आहेत एका साईडला गार होण्यासाठी, आणि चार मी उकळलेले बटाटे ते पण गार होण्यासाठी एका साईडला ठेवले. आता दुसरी कृती करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा बारा लसूणच्या पाकळ्या, दोन आलंचे तुकडे आणि चार पाच हिरव्या मिरच्या. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत, पाणी न घालता. मिरची वगैरे सगळं वाटण करून झालेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मटर घालून घेऊया आणि हे पण ओबडधोबड वाटून घेऊया. वाटाणे मस्त आपले वाटून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण जास्त काही बारीक याला वाटलेलं नाहीये, ओबडधोबडच, म्हणजे असे अख्खेही जर वाटाणे राहिले तरी सुद्धा चालणार आहे. आता एका कढईमध्ये आपण एक पळी तेल तापवायला ठेवलं, त्याच्यामध्ये हिंगाची फोडणी आपण घातली, चिमूटभर हिंग, आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटाणे मिरचीचे पेस्ट वगैरे ते सगळं वाटून घेतलेलं होतं ते आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत. तेलामध्ये घालून आता याला आपण परतून घेणार आहोत. बघा, हवं तर तुम्ही गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवा. ज जास्त हाय जर ठेवली तर हे खाली करपू शकतं, म्हणून गॅसची फ्लेम थोडी कमच ठेवा. आता हे परतल्यानंतर याच्यामध्ये हवे तर तुम्ही तिखट पावडरचाही म्हणजे चटणी पावडरचाही वापर करू शकता, पण आपण आधी मिरचीचा वापर केलेला आहे म्हणून आपण मिरची पावडर वगैरे काही घालणार नाही आहोत. आता मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा पेक्षा कम हळद आणि अर्धा चमचा चाट मसाला या पॅटीसच्या बॅटरमध्ये चाट मसाला किंवा आमचूर पावडरचा वापर आपल्याला करायचाच आहे, कारण हे चटपटीत pattice आपल्याला बनवायचे आहेत म्हटल्यावर थोडा आंबट, गोड, तिखट हा फ्लेवर आपल्याला हवाच असतो. आता हे सगळं परतून तयार करून घेऊया. वरून मी थोडी कोथिंबीर घातली. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. बघू शकता तळ्याला थोडं चिटकत आहे, म्हणजे करपत आहे. नॉनस्टिक जर कढाई राहिली असती तर तळ्याला काही चिटकलं वगैरे नसतं. आता चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. चाट मसाल्यामध्ये पण पहिले मीठ होतं म्हणून मीठचे प्रमाण थोडं कमच ठेवा. आणि थोडी मी साखर घातली. साखर घातल्यानंतर परत आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी निंबाचाही वापर करू शकता. थोडा अर्धा चमचा किंवा एक चमचा निंबाचा रसही तुम्ही घालू शकता. आता एक उकळलेला बटाटा आपण याच्यामध्ये मॅश करून टाकून देणार आहोत. बटाट्याचा वापर जास्त आपल्याला करायचा नाहीये, एक बटाटा पुरेसा झाला. आता आपण याला सगळं मिक्स करून घेऊया. आता हे पॅटीसचं सारण सगळं तयार होऊन झालेलं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे सारण बनवून घ्यायचे. मटरमध्ये बटाटा जर टाकला तर बटाट्याने थोडी बाइंडिंग येते. आता हे सारण आपण एका प्लेटमध्ये काढून गार करून घेणार आहोत. बघू शकता अगदी मस्त असं सुटसुटीत आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. आता हे गार होतंय तोपर्यंत आपण दुसरी कृती करून घेऊया. आता आपण बटाटे किसणीने किसून घेऊया. म्हणजे जर किसणीने जर किसले तर याच्या गुठळ्या वगैरे नाही राहत. तुम्ही मॅशरनेही मॅश करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बटाटे ओव्हर कुक अजिबात आपल्याला करायचे नाहीयेत आणि गरम गरम बटाटे आपल्याला किसणीने अजिबात किसायचे नाही आहेत. अगदी गार झाल्यानंतरच आपण हे बटाटे किसूया. आता बटाटे किसून झालेले आहेत. आता चवीप्रमाणे मीठ घालून अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवरने आपण आता याला मळून घेणार आहोत. जसं चपाती किंवा भाकरीचे पीठ मळतो त्याप्रमाणे आपण हे पीठ मळून तयार करून घेणार आहोत. बटाट्याच्या बॅटरमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातल्याने याला बाइंडिंग थोडी चांगली येते म्हणून हवं तर तुम्ही मैदाचाही वापर करू शकता. थोडे थोडे कॉर्नफ्लॉवर घालून आपल्याला हे पीठ अगदी लोण्यावानी मळून घ्यायचे आहे. आता बघू शकता मस्त आपलं घट्टसर गोळा हा मळून तयार झालेला आहे.
चला तर मग आता आपण pattice बनवायला सुरुवात करूया. थोडा मोठा आकाराच्या निंबाच्या एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. त्याला आपण मैद्यामध्ये अर्धी वाटी मैदाचा यूज केलेला आहे मी. मैद्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. मस्त आपण पुरणपोळी जसं बनवतो त्याचसारखे आपल्याला पारी बनवायची आणि त्याच्यामध्ये मटरचे जे आपण सारण बनवून घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये घालूया आणि पुरणपोळीच्या आपण पुरण जसं मध्ये दाबतो त्याप्रमाणेच आपल्याला हे दाबून घ्यायचे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवतेचे त्याप्रमाणे हे pattice आपल्याला बनवून तयार करून घ्यायचे. आता चिमटीच्या मदतीने आपण ते सारणमध्ये घातलं आणि वरचे जे लेयर्स होती ते आपण एका एकमेकाच्या तळ्याला चिटकवून घेतली. आता बघू शकता आकार मस्त आपल्याला असा द्यायचा आहे चपटा. हवं तर तुम्ही लांबसट आकारही देऊ शकता. परत मी तुम्हाला एक दुसरं करून दाखवते. याच प्रकारे आपल्याला सगळे pattice बनवून तयार करून घ्यायचे. बघू शकता आकार अगदी सरळ आणि सोपा आहे. अगदी कम वेळेत हा नाश्ता बनवून तयार होतो. आता सगळे pattice आपले बनवून तयार झालेले आहेत. आता आपण परत एक दुसरी कृती करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चार पाच ब्रेड घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला ब्रेड क्रमचा वापर करायचा आहे. हवं तर तुम्ही आयता ब्रेड क्रम आणू शकता, पण माझ्याकडे ब्रेड होते म्हणून मी चार पाच ब्रेड मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आता आपला ब्रेड क्रम पण बनवून तयार झालेला आहे. आता अर्धी वाटी मैद्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. आता मी थोडं मीठ टाकलं म्हणजे हे आळणं वगैरे लागायला नको. आता बघू शकता या प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवून तयार करून घ्यायचे. आता या बॅटरमध्ये आपल्याला जे pattice आपण बनवून घेतलेले होतं त्याच्यावरून आपल्याला एक कोटिंग हवी आहे, नाहीतर मग तेलामध्ये जाऊन ते विरघळू शकतात. बघा आपण त्या स्लरीमध्ये डीप केलं आणि क्रममध्ये ब्रेड क्रममध्ये आता आपण याला एक कोटिंग करून घेणार आहोत. बघा मस्त असे कुरकुरीत हे pattice बनवून तयार होतात. जर तुम्ही रेसिपी इथपर्यंत पाहिली असेल तर एक लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. आणि हा आपल्या चॅनलवरती एक हाय हाईपचा एक ऑप्शन आलेला आहे, कमेंट करून तुम्ही एक हाईपही करू शकता. बघा आता आपण हे ब्रेड क्रममध्ये असं बुडवून घेतलेले आहे. आता सगळे आपण त्याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत.
बघू शकता अगदी कम वेळेत आपला हा मटर pattice बनवून तयार झालेला आहे. आणि या पद्धतीने करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. आता तेल मस्त असं गरम झालेलं होतं. ही गोष्ट एक लक्षात ठेवा, तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचे आहे आणि तळत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. जास्त जर कम आपण गॅसची फ्लेम ठेवली तर हे pattice तेलामध्ये जाऊन विरघळू शकता, म्हणून पहिलेच आपल्याला तेल मस्त असं गरम करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे pattice तळायला टाकायचे आणि तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. आता दुसऱ्या बाजूने आपण तळून घेतलेले आहेत, परत आपण याला पलटून घेऊया. अशा दोन तीन बाजूने आपण याला तळून घेणार आहोत मस्त असं सोनेरी कलर येईपर्यंत. बघा आपले pattice मस्त असे तळून तयार झालेले आहेत. अगदी मस्त असा सोनेरी कलर आपल्या या पॅटीसांना आलेला आहे आणि मस्त असे कुरकुरीत pattice आपले बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कलर तर अगदी. आता आपले pattice मस्त तळून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवतेच, अगदी कुरकुरीत आणि एकदम सॉफ्ट हे pattice बनवून तयार झालेले होते. आणि हे pattice तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप सोबतही तुम्ही सर्व करू शकता आणि संध्याकाळचे हलकी फुलकी भूकसाठीही तुम्ही हे यूज करू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठून तुम्ही ही रेसिपी पाहताय त्या गावाचे नावही मला सांगा आणि एक हाईप तो बनता है.